नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat BSM News. आइए रुक करते हैं आज की बड़ी खबर पर।
वांगणसुळे येथे श्रीक्षेत्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर अखंड हरिनाम सप्ताहास उत्साहात प्रारंभ. भाविकांच्या उपस्थितीत सुरू झाला 26 वर्षांचा अखंड परंपरेचा सोहळा. Divya Bharat BSM news, Wangansule, Surgana प्रतिनिधी दौलत चौधरी. सुरगाणा तालुक्यातील वांगणसुळे येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही अखंड हरिनाम सप्ताह, श्रीज्ञानयज्ञ सोहळा आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा शुभारंभ झाला आहे. या पवित्र सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित राहून भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या 26 वर्षांपासून अखंडपणे सुरू असलेली ही हरिनाम सप्ताहाची परंपरा यंदाही भाविकांच्या उत्साहात पार पडत आहे. 27 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 4 वाजता मिती कार्तिकी 6 शके 1947 या ब्रह्ममुहूर्तावर विधिवत पूजा करून सप्ताहास प्रारंभ झाला. या उद्घाटन सोहळ्यात ह. भ. प. नारायण बाबा पायरपाडकर, ह. भ. प. मुरलीधर महाराज, परशुरामबाबा चौधरी, पो. पाटील, गोविंद धूम, नारायण टोपले, पुंडलिक टोपले, भीमाबाई टोपले, आबाजी चौधरी, चंद्रकांत टोपले, हेमराज जाधव, पखवाज वादक, अशोक भुसारे, लाशा धूम, धवळू पेटार, हंसराज कामडी, देवाजी टोपले, भिका जाधव, शंकर भुसारे आदी मान्यवर आणि भाविक उपस्थित होते. या हरिनाम सप्ताहाची परंपरा वै. ह. भ. प. काशीरामबाबा मांगदेकर यांच्या हस्ते सुरू करण्यात आली होती आणि आजही ती श्रद्धा आणि भक्तिभावाने कायम आहे. सप्ताहाची सांगता 3 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. दररोज पहाटे काकडा, संध्याकाळी हरिपाठ तर रात्री कीर्तन कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. कार्यक्रमाचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे आहे. ऑक्टोबर 27 ह. भ. प. राहुलजी महाराज पाटील, निळवंडी. ऑक्टोबर 28 ह. भ. प. अण्णा महाराज, वनारवाडी. ऑक्टोबर 29 ह. भ. प. सखाराम महाराज, वांगणसुळे. ऑक्टोबर 30 ह. भ. प. विष्णू बाबा, माळेगाव. ऑक्टोबर 31 ह. भ. प. नारायण बाबा चौधरी, पायरपाडा. 1 नोव्हेंबर ह. भ. प. मिसाळ बाबा, कळमनेकर. 2 नोव्हेंबर ह. भ. प. सोमनाथ महाराज, पंढरपूर. 3 नोव्हेंबर ह. भ. प. मुरलीधर महाराज, वांगणसुळे. काल्याचे कीर्तन. या हरिनाम सप्ताहादरम्यान दररोज होणाऱ्या पवित्र आध्यात्मिक कार्यक्रमांमध्ये सर्व भाविकांनी सहभागी होऊन हरिनामाचा लाभ घ्यावा, असे आवाहन समस्त ग्रामस्थ मंडळी वांगणसुळे यांच्या वतीने करण्यात आले आहे. Divya Bharat BSM news, Wangansule प्रतिनिधी दौलत चौधरी, मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले.
और समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat BSM news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat BSM news.